बाळापूर तालुक्यातील पारस, Antri, मलकापूर व कारंजा रमजानपूर परिसरात एकवीस जुलैच्या रात्री मुसळधार पावसानं ढगफुटी सदृश स्थिती निर्माण झाली. या पावसामुळे अनेक गावांमध्ये घरात पाणी शिरले असून नागरिकांच्या मालमत्तेचं मोठं नुकसान झालं आहे. विशेषतः Antri मलकापूर व कारंजा रमजानपूर येथील लघु पाटबंधारे, छोटे बंधारे पूर्ण क्षमतेनं भरून ओव्हरफ्लो झाले. त्यामुळे परिसरातील शेतजमिनीमध्ये पाणी शिरून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या दुर्घटनेत बाबूराव मोतीराम इंगळे, राहणार Antri मलकापूर, गट क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस यांच्या शेतात पाटबंधाऱ्याचं पाणी घुसल्यानं त्यांचं पीक पूर्णतः पाण्याखाली गेले. त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाल्याचं समजतंय. या भागातील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या नुकसानीबाबत प्रशासनाकडे तात्काळ पंचनाम्याची मागणी केली असून शासनाकडून मदतीची अपेक्षा करण्यात येत आहे. तात्काळ पंचनामा करावा, योग्य नुकसान भरपाई द्यावी, लघु पाटबंधारे व्यवस्थापनात सुधारणा करावी. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात अशी स्थिती उद्भवत असून यावर कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं बनलं आहे. प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधींनी या समस्येकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे. India news R seven, Kazi Mehndi Hasan.
हा आहे कारंजा रमजानपूर येथील लघुसंग्रह. हे जे पाणी जेवढं थांबलेलं आहे, ज्या लोकांच्या शेतामध्ये थांबलेलं आहे, त्यांचं सर्वांचे शेत बाधित झालेलं आहे. पण आमची हे जी शेती आहे हे काही बाधित झालेली नाही. आम्ही वारंवार तीन वर्ष झालेले अ, पाटबंधारे विभाग, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, पण तरीही आजपर्यंत कोणी चौकशी केली नाही, कोणी पाहायला आले नाही आणि आजपर्यंत आमचं सर्व नुकसानच झालेलं आहे, कोणीच मदत केलेली नाही. माझी शासनाला जाणीवपूर्वक विनंती आहे की त्यांनी सदर हे पाणी जे साचलेलं आहे शेतामध्ये हे पाहून आम्हाला लवकरात लवकर जे नुकसान झालेलं आहे त्याची मदत करावी.
थोडंसं इकडं पाण्याला.
काय शिकावं लागतं म्हातारच्या पिल्लाला पाय बरं.
अ?
म्हातारच्या पिल्लाला शिकावं लागलं का काही?
नाही नाही, काहीच नाही.
मला कसं बोलू हेही सांगितलं त्यांनी, विचारत जा.
हे अशा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.